आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यात पावसाचा धुमाकूळ, द्राक्ष बागांमध्ये साचले पाणी, शेतकरी हवालदिल. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. आज शनिवारी संपूर्ण पलूस तालुक्यात मध्यम ते जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. या पलूस तालुक्यातील पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्याचबरोबर शिवारांमधून मोठ्या प्रमाणात पाणी साचून वाहताना दिसत आहे. बांबवडे तालुका पलूस येथील बागायतदार धैर्यशील पवार यांच्या बागेत आज शनिवारी सकाळी सात पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. पलूस तालुक्यातील अनेक द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांची ऐन छाटणीच्या काळात या आसमानी संकटाने अक्षरशः झोप उडवली आहे. दुसरीकडे या पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तालुक्यात परतीच्या पावसाचा जोर कायम असून द्राक्ष बागांना याचा मोठा फटका बसला आहे. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील बांबवडे, पलूस, कुंडल, बोरजाईनगर भागात रात्री मुसळधार पाऊस झाला. यामुळे काही आगाप छाटणी केलेल्या द्राक्ष बागांमध्ये गुडघाभर पाणी साचलं आहे. पाणी साचल्याने फुटलेल्या घडांची घडकूज होण्याची भीती आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.